महापालिकेसह राज्यातल्या एकूण 29 महानगरपालिकांसाठी आज मतदान होत आहे आणि प्रत्येक वेळी निवडणूक यंत्रणेबद्दलचे प्रश्न असताना, EVM बद्दलचे प्रश्न लोकांच्या मनामध्ये असताना आज सकाळपासून सर्वात चर्चा कशाची होतीये तर ती चर्चा होतीये मतदानासाठी वापरलेल्या मार्करची, त्या शाईची. लोकशाहीमध्ये ही शाई जी आहे ती पुसून टाकण्याचं काम निवडणूक आयोगानं केलेलं आहे का, याच्याबद्दलच्या अनेक तक्रारी दाखल होत आहेत. लोक व्हिडिओ करतायत की किती सहजपणे ही शाई जी आहे ती पुसली जाते. आता याच्यातली सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे की ज्यावेळी राज ठाकरेंनी थेटपणे इशारा दिलेला होता शिवाजी पार्कावरच्या सभेमध्ये की दुबार मतदार दिसले की फोडून काढा, म्हणजे एक प्रकारे दुबार मतदान होऊ नये यासाठी त्यांनी त्यांचा त्यांचा फंडा अवलंबायचं ठरवलेलं होतं आणि त्या अर्थानं या संपूर्ण प्रक्रियेवरती कुठंतरी चेक अँड बॅलन्स राजकीय पक्षांनी स्वतःच ठेवण्यासाठी स्वतःची एक पद्धत निवडलेली असताना नेमकं त्याचवेळी एक मार्कर या संपूर्ण निवडणुकीमध्ये असा वापरला गेलेला आहे का की जो वेगळा आहे किंवा ज्याची शाई सहजपणे पुसली जाते. आता माझं मतदान जे आहे ते मुंबईमध्ये नाही आहे, त्यामुळं मी तुम्हाला माझ्या बोटावरची शाई दाखवू शकत नाही आहे, पण अनेक व्हिडिओ या संदर्भातले समोर आलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये सांगितलं जाते की किती सहजपणे ती शाई जी आहे ती पुसली जाते. त्याच्यावरती निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण आहे, त्याच्याबद्दल पण आपण बोलू. पण मुळामध्ये या शाईबद्दलचे नियम काय सांगतात आणि ही जी मार्करची पद्धत आणलेली आहे ती नेमकी कधीपासून आणि हे जे दावे केले जात आहेत, जो आरोप निवडणूक आयोगावरती केला जातोय त्याच्यामध्ये काय नेमकं तथ्य आहे याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता केवळ शाईचा विषय नाहीये, अनेक ठिकाणी म्हणजे अंकुश काकडे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते ज्या ठिकाणी मतदान करायला गेले तिथं बटन दाबल्यानंतर EVMची लाईट लागत नव्हती. त्यामुळं काय नेमके प्रकार चालू आहेत. अनेक ठिकाणी मुंबईमध्ये मराठी मतदारांची नावं यादीतून गायब आहेत अशा पद्धतीच्या तक्रारी आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी म्हणजे नवी मुंबईमध्ये गणेश नाईक त्यांचं सुद्धा नाव सापडत नव्हतं मतदार यादीमध्ये. म्हणजे बघा की शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामध्ये लढाई चालू आहे तिथे आणि नेमकं त्यावेळी गणेश नाईकांना सुद्धा स्वतःच्या मतदानासाठी जवळपास तासभर तिथं सगळी धावपळ जी आहे ती करावी लागलेली आहे. आता आत्ता हा जो सगळा घोळ शाईवरून चालू आहे की जो मार्कर आहे त्याची शाई लावलेली लगेच निघते, तर त्याच्याबद्दल काय नेमकी स्थिती आहे ते आपण सगळ्यात आधी बघूयात. पहिला प्रश्न हा आहे की हा मार्कर जो आहे तो पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये वापरला गेलेला आहे का? तर नाही. याच्या आधीसुद्धा अशा पद्धतीनं मार्करचा यूज आपल्याकडं होत आलेला आहे. म्हणजे ही काही पहिली निवडणूक नाही आहे की ज्याच्यामध्ये मार्कर वापरलेला आहे. पण प्रश्न त्याच्या पुढचे आहेत, कारण केंद्रीय निवडणूक आयोग, आपला भारत निवडणूक आयोग जे सांगतो त्याच्यानुसार एका विशिष्ट कंपनीच्याच मार्करचा आग्रह केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्या सगळ्या निवडणुकीसाठी धरत असतो. म्हणजे ती निवडणूक लोकसभेची असू द्यात, ती निवडणूक विधानसभेची असू द्यात, ती निवडणूक राष्ट्रपती पदाची असेल, राज्यसभेची असेल, या सगळ्या निवडणुकांसाठी. आणि माझ्या हातामध्ये ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं ते सर्क्युलर आहे. ते सर्क्युलर आहे मार्च 2018चं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या चीफ इलेक्टोरल ऑफिसर्स, सगळ्या राज्यांच्या चीफ इलेक्टोरल ऑफिसर्सना एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की या मार्करच्या वापराबद्दलचे नियम नेमके काय असावेत. आणि ते नियम काय सांगतात, तर एका विशिष्ट कंपनीचाच तो मार्कर असला पाहिजे आणि त्या कंपनीचं नाव काय आहे, Mysore Paints and Varnish Limited. Mysore Paints and Varnish Limited या कंपनीचेच marker Election Commission of India हे खात्रीशीर मार्कर म्हणून वापरतं. आणि ते मार्कर आपल्याकडं 1962 सालापासून, म्हणजे त्याच्या आधी शाई होती, 2011-12 नंतर शाई वापरण्यामध्ये बऱ्याच प्रशासकीय अडचणी पण यायच्या. ती शाईचे तेवढे दौत नेणं, प्रत्येक ठिकाणी दुर्गम भागावरती त्याची वाहतूक, मग सगळ्या सामानामध्ये पुन्हा शाई नीट सांभाळणं, या सगळ्या अडचणीमुळं आपण नंतर शाईच्या ऐवजी मार्करचा वापर करू लागलो. आता टेक्नॉलॉजी बदलतीये तसं हे बदल होणं याच्यामध्ये काही वावगं नाही आहे. मार्करचा वापर आपल्याकडं साधारणपणे 2011-12च्या आसपास केला जातोय. म्हणजे महाराष्ट्रातल्या सुद्धा काही निवडणुकांचे सर्क्युलर मी बघत होतो ऑनलाईन, तर त्याच्यामध्ये 2011-12च्या आसपास आपल्याकडं मार्कर आलेला आहे. प्रश्न तो नाहीये, प्रश्न हा आहे की तो मार्कर किती खात्रीशीर आहे. आणि केंद्रीय निवडणूक आयोग ज्यावेळी केवळ Mysore Paints and Varnish Limited कर्नाटकमधली he company आहे, त्याच कंपनीच्या मार्करबद्दलचा आग्रह धरतो आणि पुन्हा त्याच्यामध्ये दावा पण आहे की या मार्करची शाई जी आहे ती अमीट आहे, म्हणजे लगेच पुसली जात नाही. सोबतच जवळपास 20 दिवस, मी म्हणत नाही अगदी 20च दिवस, पण 20 दिवस तरी ती शाई, ती खूण जी आहे ती कायम राहते. आणि मी तुम्हाला हे का सांगतोय, कारण प्रश्न बघा किती गंभीर आहे. आता हे जे निवडणूक आयोग सांगतंय की याच्या आधी सुद्धा मार्कर वापरले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये काही नवीन नाही आणि कुठल्याही केमिकलनं तुम्ही ती पुसू शकता वगैरे वगैरे. प्रश्न हा आहे की आपल्या राज्यासह अनेक राज्यांच्या निवडणूक आयोगांना अनेकदा याच्याबद्दलचं सर्क्युलर काढावं लागलेलं आहे की जेव्हा लागोपाठ निवडणुका होतात, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यावेळी जर एका बोटाला ऑलरेडी शाई लागलेली आहे तर यावेळी शाई कुठल्या बोटाला लावायची याच्याबद्दलचं सर्क्युलर निवडणूक आयोग काढतं. म्हणजे त्याच्यातनं काय दिसतंय आपल्याला की ही शाई इतकी टिकते की पाठोपाठ निवडणुका असतील समजा कुठल्या अगदी 15-20 दिवसांनी, महिन्यांनी, तर त्याच्यामध्ये सुद्धा घोळ होऊ नये याची काळजी घ्यावी लागते. इतकी यांची खूण किंवा शाईची निशाणी ही दाट असते, गडद असते. मग इथं मतदान करून आल्यानंतर अवघ्या काही तासामध्ये कुणी नेल पॉलिश रिमूव्हर वापरतंय, कुणी ॲसिटोन वापरतंय, कुणी काय वापरतंय आणि लगेचच शाई निघतीये. हे कसं काय होतंय? त्यामुळं पहिला प्रश्न हा आहे की राज्य निवडणूक आयोगानं कुठल्या कंपनीचा मार्कर यूज केला. सगळ्यात पहिल्यांदा तर प्रश्न हा असला पाहिजे की जर देशाचं निवडणूक आयोग म्हणतं की Mysore India and Varnish Limited Karnataka यांचे मार्कर खात्रीशीर आहेत आणि ते केवळ आपण भारतात वापरत नाही, आपण ते जे छोटे छोटे देश आहेत मलेशिया, कंबोडिया, इतर अनेक काही, यांना आपण एक्सपोर्ट पण करतो. म्हणजे भारताच्या निवडणूक यंत्रणेबद्दलची इतकी विश्वासार्हता, इतकी खात्री इतर देशांना पण आहे की ते आपल्या याच कंपनीचे मार्कर बाहेर वापरतात. मग त्याच कंपनीचा वापर आपल्या या निवडणुकीमध्ये केलेला आहे की नाही हा पहिला प्रश्न. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी मी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की यावेळी कोरस इंडिया लिमिटेड या कंपनीचे मार्कर वापरलेले आहे. आता माहीममधली ही कंपनी आहे, मी त्याचा ॲड्रेस बघत होतो online, Corus India Limited Mahim असा याचा ॲड्रेस आहे आणि त्या कंपनीच्या वेबसाईटवरती सुद्धा सांगितलं जात आहे की आमचे मार्कर जे आहेत ते निवडणूक आयोगाच्या याच्या आधीच्या अनेक निवडणुकांमध्ये वापरले गेलेले आहेत. पण जी खात्री आपल्याला म्हैसूर इंडिया अँड वॉर्निश लिमिटेडबद्दल आहे ती या कंपनीबद्दल नाही. आणि म्हणजे इतक्या अधिकृतपणे एखाद्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं सर्क्युलर मला या कंपनीसाठी दिसलं नाही जितकं ते Mysore India and Varnish, Mysore Paints and वॉर्निशबद्दल दिसतंय. आणि म्हैसूर पेंट्स अँड वॉर्निशचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. म्हैसूरचे जे संस्थांचे जे राजे होते वडलियार, त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन केलेली ही कंपनी आहे. नंतर स्वातंत्र्यानंतर ती पब्लिक अंडरटेकिंग म्हणजे सार्वजनिक कंपनी झालेली होती आणि या कंपनीच्या बिझनेसमधला बहुतांश भाग जो आहे तो या खात्रीशीर शाई आणि इतर उत्पादनांच्या बद्दलचा आहे. आणि 1962 पासून देशाच्या निवडणुकांमध्ये इतका विश्वास या कंपनीवरती ठेवला गेलेला आहे. आणि म्हणून हा प्रश्न उपस्थित होतो की जर आपल्या निवडणूक आयोगानं किंवा ठिकठिकाणच्या आयुक्तांनी हे कोरस इंडियाचे मार्कर वापरले तर पहिला प्रश्न तर हा की कोरस इंडिया का, त्याच्या आधीचे जे खात्रीशीर तुमच्याकडं ऑप्शन होते ते का वापरले नाहीत, हा सगळ्यात पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, काय फरक आहे म्हैसूर पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेडचे मार्कर, म्हणजे याच्या आधी तुम्ही बघा लोकसभेत असं कोणी सहज दाखवत होतं का, विधानसभेला दाखवत होतं का? मग त्या कंपनीचा मार्कर सुद्धा असं सांगतो की ती शाई लगेच निघत नाही, तर कोरस इंडियाबद्दलची अशी खात्री तुम्हाला होती का? आणि मुळात तुम्ही हे पेन, हे जे मार्कर्स आहेत ते वापरणार आहात लोकशाहीच्या एका पवित्र कामासाठी, त्याचा उद्देश आहे त्या व्यक्तीनं दुबार मतदान करू नये म्हणून. मग तुम्हालाच त्या कंपनीचं कंत्राट निविदा काढताना पहिला प्रश्न असला पाहिजे की तुमची शाई अमिट आहे का, आम्हाला त्याचे डेमो द्या, लगेच ती शाई निघणार नाही याची काय गॅरंटी आहे? हे बेसिक प्रश्न निवडणूक यंत्रणेला, आयुक्तांना पडायला नकोत, एवढा मोठा प्रश्न आहे. आणि आता जेव्हा सगळे लोक डेमो देत आहेत, व्हिडिओ करतायत, अनेक लोक घरातनं ती शाई पुसून टाकतायत अवघ्या तासाभरामध्ये, तेव्हा निवडणूक आयोग असं म्हणतंय याच्या आधीसुद्धा मार्कर वापरले गेलेले आहेत आणि ते कुठल्याही केमिकलला केमिकल उत्तर असतंच वगैरे वगैरे. हे प्रत्येक वेळी एखादी गोष्ट आधी झालेली आहेच की असं म्हणून तुम्हाला हे सगळे घोळ लपवता येत नाहीत. उपलब्ध सक्षम पर्याय असताना तुम्ही कमी दर्जाचे पर्याय निवडलेत का, हा प्रश्न याच्यातून उपस्थित होतो आणि म्हणून त्याच्याबद्दल गांभीर्यानं प्रश्न विचारले गेले पाहिजेत. म्हणजे मार्करबद्दल घोळ काही लगेच म्हणजे आत्ता असं समजू नका की आत्ता पहिल्यांदा मार्कर आलेला आहे, मार्कर याच्या आधीसुद्धा वापरला गेलेला आहे. त्यामुळं हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. एकतर आता विरोधी पक्षांनी हे विचारलं पाहिजे की संपूर्ण राज्यामध्ये या एकाच कंपनीचे मार्कर वापरले गेलेले होते का, कोरस इंडियाचे, त्यांची हिस्ट्री काय आहे, जर त्यांनी याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये ही सेवा पुरवली होती तर ती कधीपासून पुरवलेली आहे, कुठल्या बेसिसवरती त्यांची निवड झाली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत.
तुम्ही आत्ता प्रेक्षक जे हा व्हिडिओ बघताय तुमच्यापैकी किती जणांना हा अनुभव आलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला मी आत्ता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं 2018चं ते पत्र वाचून दाखवतो, ज्याच्यातून तुम्हाला कळेल की मार्करबद्दल काय काय काळजी निवडणूक आयोग घेत असतं. हे पत्र सगळ्या राज्यांच्या इलेक्ट्रल ऑफिसर्सना निवडणूक आयोगानं पाठवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणतात, I am directed to state that some states have enquired whether the violet sketch pens manufactured by Mysore Paints and Varnish Limited, Karnataka being used for marking preference on ballot papers in elections to Rajya Sabha and Legislative Council will be procured by the states directly from the manufacturing firm or will be supplied by the commission. In this regards, I am directed to invite your attention to para 6 of the commission letter dated so and so. It was clearly mentioned that the CEO should procure these pens only from the aforesaid manufacturer for use in elections. म्हणजे बघा किती काळजीनं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया सगळ्या राज्यांच्या स्टेट इलेक्शन ऑफिसर्सना सांगतंय की तुम्ही काळजी घ्यायची आहे की याच मॅन्युफॅक्चरकडनं मार्कर खरेदी करायची आहे. The chief electoral officers are requested to place order for integrated colour पण सांगितलेलं आहे त्यांनी मार्करचा, violet colour sketch pens directly to Mysore Paints and Varnish Limited, Karnataka for the purpose of marking preference on ballot paper in elections. The Mysore Paints and Varnish Limited, Karnataka is also requested to supply the integrated violet color sketch pens to the states. आता काही निवडणुका अजूनही आपल्याकडं बॅलेट पेपरवरती टिक करून होतात. उदाहरणार्थ प्रिफरन्शियल वोटिंग जिथं असतं राज्यसभेचं, तिथं सुद्धा याच कंपनीचे पेन वापरले जात आहेत अशी माहिती याच्यातनं कळतीये. त्यामुळं ही गोष्ट जी आहे ती फार महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक मुद्दा याच्यातनं हा उपस्थित होतो की बरोबर ज्यावेळी दुबार मतदारांच्या बद्दलचे इतके गंभीर इशारे विरोधी पक्ष देत आहेत त्याचवेळी निवडणूक आयोगानं हा बदल का केला? म्हणजे बदल मी यासाठी म्हणतोय की त्यांनी सांगितलं पाहिजे की याच्या आधी कधी वापरलं गेलं होतं कोरस इंडियाचं मार्कर. दुसरी गोष्ट ही आहे की गेल्या 24 तासापासून आपण बघतोय सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाला अचानक का सुचतायत? ते पाडू नावाचं मशीन अचानकपणे काल परवापर्यंत ज्याची माहिती, जो शब्द कुणाला माहिती नव्हता तो निवडणूक यंत्रणेत आम्ही वापरणार असं निवडणूक आयोग आणि आयुक्त म्हणतायत.
आता त्याचा वापर फक्त EVMचं कंट्रोल युनिट बंद पडल्यानंतरच करणार आहोत, एरवी नाही वगैरे वगैरे सगळी स्पष्टीकरणं ठीक आहेत, पण मुळात ड्यू प्रोसिजर फॉलो करायला काय जातंय जर लोकांच्या मनामध्ये शंका आहेत तर, हा पहिला प्रश्न. आणि आत्तासुद्धा बघा तुम्ही इतक्या तक्रारी तुम्हाला दिसतील. म्हणजे सकाळी मी जेव्हा काही बातम्या बघत होतो, सकाळी 7 वाजता मनसेचे यशवंत किल्लेदार यांनी पहिला दुबार मतदार पकडला अशा पद्धतीची बातमी येत होती. पाठोपाठ बातमी आली, अंकुश काकडेंनी EVMचं बटन दाबलं पण लाईटच लागलेली नाहीये, बीप येऊन. काय प्रकारे नेमका हा हे घोळ तुम्ही इतकी महत्त्वाची निवडणूक घेत असताना आधी निस्तारत का नाही? एकतर महाराष्ट्रामध्ये 2015 नंतर आत्ता निवडणुका होत आहेत, तुम्हाला 8-9 वर्ष मिळालेली होती या सगळ्याची तयारी करण्यासाठी, आणि मग हे सगळे बदल ऐनवेळी नेमके का होत आहेत? नियम अचानकपणे एखादा अचानकच नवीन समोर का येतोय? या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं मार्करबद्दलच्या या सगळ्या गोष्टी आणि एक खात्रीशीर marker Election Commission of India इतक्या वर्षांपासून जो वापरतो त्याच्याऐवजी तुम्ही दुसरा जो वापरताय त्यांची हिस्ट्री नेमकी काय आहे हे लोकांना सांगणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं हे सगळे प्रश्न जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. अजून असं पण कळतंय की निवडणूक आयोगाला मतांची टक्केवारी द्यायला पण वेळ लागते. 2 तासांचं मतदान झाल्यानंतर लगेचच त्याची आकडेवारी सांगायला पाहिजे, पण ती आकडेवारी कळायला सुद्धा जवळपास 4, 4.5, 5 तास गेले. म्हणजे इतक्या उशिरानं हे सगळं आत्तापासूनच चालू आहे. निवडणूक आयोग आणि सगळी यंत्रणा आपली, आयुक्त आणि बाकी ठिकाणी सगळं प्रशासन हे नेमकं काय करतंय हा याच्यातला प्रश्न आहे. दिवस जसं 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 जाईल तसं आपण नवीन अपडेटसह भेटूच, पण तुर्तास मुंबई महानगरपालिकेची इतकी महत्त्वाची निवडणूक आणि त्याच्यामध्ये हे सगळे घोळ होताना दिसत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमचे अनुभव जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास, ही माहिती तुमच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचली असल्यास लाईक पण जरूर करा, जेणेकरून अधिकाधिक लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तुर्तास आपण इथं थांबूयात, पुन्हा थोड्या वेळानं नक्की भेटू याच चॅनलवरती याच ठिकाणी. Thank you.